नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो, प्रिया साक्षी आणि महिपतच्या घरी बसली असते आणि ती पुराव्याच्या पोटलीला हात लावायला जाते. तितक्यातच नागराज ती पोटली घेऊन घेतो आणि ती पोटली बांधत तो म्हणतो, कसं आहे ना प्रिया, ही पोटली तू आश्रमातून दाबली होतीस, पण तू कुठे ठेवलीस हे मला कळणार नाही असं तुला वाटलं होतं का? तू हे पोटली कपाटात ठेवली होतीस आणि तुला काय वाटलं मला ही पोटली दिसणार नाही, कळणार नाही मला तू ही पोटली कुठे ठेवली होती? त्यावर आता महिपत बोलतो, नागराज शेठ, त्या पोरीला तुम्ही अनुभव दाखवला, आता बघा ती पोरगी किती घाबरली आहे ते. त्यावर आता नागराज बोलतो, अरे पण खरा अनुभव तर आमच्या घरी लावला आहे महिपत. सगळ्या भिंतीवरती तन्वीचे लहानपणीचे फोटोज आहे. हसतानाची तन्वी, रडतानाची तन्वी, आईबरोबर, बाबाबरोबर, सगळ्यांबरोबरच सगळीकडेच तिचे फोटो भिंतीवर असे लावलेले आहेत. आता तो प्रियाकडे बघत बोलतो, ए प्रिया, मधुभाऊला बोलवायचं का आपल्या घरी? डायरेक्ट आपण त्यांना जेवायलाच बोलू आपल्या घरी. म्हणजे कसं आहे ना, डायरेक्ट त्यांनी घरात पाऊल टाकलं की त्यांना सगळीकडे तन्वीचे फोटो दिसतील आणि ते म्हणतील, अरे च्या, ही तर आमची सायली. महिपत बोलतो की, आणि मग तो पुढे बोलणार, ही तर मला ॲक्सिडेंटच्या वेळेस दिसली होती आणि मग तुझा केळ खल्लास प्रिया. आता प्रिया आणखीच घाबरू लागते. तितक्यातच साक्षी तिला म्हणते, प्रिया तुला ह्या सगळ्या धमक्या पोकळ नाही ना गं वाटत? त्यावर आता प्रिया नाही नाही असं बोलते आणि म्हणते की नाही नाही, मला कळतं आहे की तुम्ही एका मिनटात माझं सोनं उघडं पाडू शकता, माझं पितळ उघडं पाडू शकता, प्लीज पण असं तुम्ही काहीच करू नका. मी सगळं काही करेल, आपलं जे काही ठरलं मी ते सगळं करेल, अजूनही मी सुभेदारांची प्रॉपर्टी मिळवण्याचा प्रयत्न करेल. त्यावर आता साक्षी बोलते, पण त्याला खूप उशीर झाला आहे आता आणि तू आता आमच्यासाठी निरुपयोगी आहेस, त्यामुळे आता यापुढे आम्हाला तुझं तोंडही दाखवू नकोस, गेट लॉस्ट असं म्हणत आता ती प्रियाला उचलते. प्रिया सारखेच विनवण्या करत असते की प्लीज प्लीज मला बाहेर काढू नका, असं करू नका. तितक्यातच आता साक्षी तिला धक्का देते. आता प्रिया खाली पडते. त्यावर आता प्रिया बोलते, तुम्ही असं मला घरातून काढू नाही शकत हां. आता त्यावर नागराज बोलतो, नाही काढू शकत का? ठीक आहे, आम्ही तुला काढत नाही, डायरेक्ट आम्ही तुला गाळून टाकतो, मातीमध्ये गाळून टाकतो, हां चालेल का तुला? त्यावर आता महिपत बोलतो, हां हां बेस्ट काम आहे हे. आता प्रियाला असा भास होतो की सगळे तिला गाळत असतात आणि तिच्यावर हसत असतात आणि महिपतनी, साक्षीने आणि नागराजने तिला कसं घेरलेलं असतं. आता ती विनवण्या करत परत म्हणते, नाही नाही असं प्लीज काही करू नका, प्लीज मला एक चान्स द्या, मी परत असं काहीच करणार नाही. त्यावर आता साक्षी बोलते, ए गप्प बस आणि तुझी ही सगळी नाटकं आहे ना ती बंद कर. आता महिपत बोलतो, काय आहे ना, मी जेंटलमॅन माणूस आहे, नाही तर मीच तिला गाळलं असतं, पण मी बाई माणसाला असा हात लावत नाही, त्यामुळे साक्षी हे काम तूच करते, लेडीज लेडीजचं होऊन जाऊ दे काय आहे ते. त्यावर आता साक्षी प्रियाला खेचत दरवाजापर्यंत नेते आणि तिला लोटत धक्का देत घराच्या बाहेर हाकलते आणि तिच्या तोंडावरतीच आता साक्षी दार बंद करते.
त्यावर आता प्रिया गयावया करत असते आणि दार ठोकत ती म्हणते, साक्षी साक्षी प्लीज असं नको करू, मी कुठे जाऊ, प्लीज तुम्ही मला असं बाहेर नका काढू आणि त्या किल्लेदारला प्लीज तुम्ही काही सांगू नका, असं ती म्हणत असते. आता इकडे सकाळ झालेली असते. आपल्याला बघायला मिळतं की प्रिया सगळं गार्डन, सायली सगळं गार्डन स्वच्छ करत असते आणि ती सगळं झाडत वगैरे असते. त्यानंतर छान असं ती गार्डनमध्ये पाणी देते. सायली खूपच आनंदी असते. गार्डनमध्ये पाणी मारून झाल्यावरती आता सायली तुळशीजवळ पूजा करायला जाते आणि खूप सुरेख आवाजात ती गाणं म्हणायला लागते. त्या आवाजाने मात्र आता सगळ्यांची झोप उडते आणि सगळेच ते बघायला दारात उभे राहतात. अर्जुनची सुद्धा झोप मोडते. आता टेंटमधून अर्जुन बाहेर येतो आणि ते बघायला लागतो. त्याला सायलीचा आवाज ऐकून खूपच छान वाटत असतं. पण इकडे सुभेदार मात्र सगळं सायलीकडे आता दुर्लक्ष करत असतात. अर्जुन आता फ्रेश व्हायसाठी गार्डनमधला पाईप घेतो. ते पाणी अगदी खूपच थंड असतं. तो तोंड धुतातच एकदमच उड्या मारायला लागतो आणि म्हणतो, हा हा खूप गार आहे हे पाणी. आता तो हात धुतो आणि तोंडाला पाणी लावून म्हणतो की झालं माझं झालं, आणि आता तो फ्रेश व्हायला निघतो. इकडे आता सगळे सुभेदार आत येऊन बसतात आणि पूर्णाजी म्हणते, हे काय चाललंय बाहेर, हे दोघे गेले नाही अजून? त्यावर आता कल्पना बोलते की नाही, आणि आम्ही हे सगळं काल रात्रीच बघितलं आहे, आम्ही तुम्हाला हे सगळं काल रात्रीच सांगणार होतो, पण तुमची झोप मोडेल म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही पूर्णाजी. त्यावर अस्मिता बोलते, मला काही कळतच नाही आहे या सायलीचं काय सुरू आहे, तिला काय दाखवायचं आहे नेमकं की ती कशी तुमची आदर्श सून आहे ते. अश्विन बोलतो की आज इतक्या दिवसानं गाढ झोप घेणार होतो मी, पण तेही माझी झोप मोडली आहे. त्यावर आता प्रताप बोलतो, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि त्यांना हाकलतो. पूर्णाई त्याला थांबवते आणि म्हणते की थांब, झाला तेवढा तमाशा पुरेसा आहे, तू बोलायला जाशील आणि शब्दाने शब्द वाढेल, तुझा पोरगा हट्टाला पेटलाय, आता त्याला सध्या आपण गप्प करू शकत नाही, त्यामुळे आपणच हे सगळं सध्या सहन करूया. त्यावर आता अश्विन बोलतो की एक्झॅक्टली, मी ना आता इयरबड्स घेणार आहे. त्यावर अस्मिता बोलते, माझ्यासाठी पण मागव. इकडे आता सायलीची पूजा पूर्ण झालेली असते, सगळे परत बाहेर येतात. अर्जुन आता रेडी होऊन येतो आणि सुभेदारांच्या बाजूने येऊन असा उभा राहतो. आता अर्जुन त्यांच्यासमोरच हात जोडतो आणि म्हणतो, वाह, सुभेदारांची सकाळ रोज अशीच व्हायला हवी. अर्जुन आता सायलीकडे येतो आणि तुळशीची पूजा करतो. सायली आता अर्जुनला टिक्का लावते आणि तिला नमस्कार करायला सांगते. अर्जुन तुळशीला आता नमस्कार घालतो. अर्जुन आणि सायलीची पूजा आता संपन्न झालेली असते. अर्जुन आता सायलीला सांगतो, तुम्ही पूजा करत होता ना, तर मागे खूप ऑडियन्स जमा झाली होती, ऑल सुभेदार्स. त्यावर आता सायली विचारते, चिडले होते का हो? त्यावर आता अर्जुन बोलतो की नाही, असं काही नाही, पण काही बोलले नाही हो. त्यावर आता सायली म्हणते, हो का? अर्जुन बोलतो की तुम्ही जिंकले आहात हो. पण आता सायली त्यावर बोलते की नाही, ही स्पर्धा नाहीच आहे.
जेव्हा आपण जिंकू ना तेव्हा आपण सगळे एकत्र जिंकू, कारण आपण सगळे तेव्हा एकत्र असू, असं आता ती अर्जुनला सांगत असते. तर अर्जुन गंमतच संत सायली महाराज की जय असं तिला म्हणतो आणि हात जोडतो तिच्यापुढे. आता अर्जुन सायलीला म्हणतो, चला मग आपल्याला ना बाहेर जायचं आहे. त्यावर आता सायली बोलते, कुठे? अर्जुन बोलतो, कळेलच तुम्हाला. त्यावर सायली आता बरं म्हणते आणि दोघेही निघायला लागतात. इकडे आता अर्जुनला सायलीला बाहेर न्यायचं असतं. नागराज आता इकडे प्रियाला धक्का देतो आणि धक्का देत सगळ्यांसमोर म्हणतो की मग आम्हाला परत तू तोंड दाखवू नकोस. त्यावर आता रविराज आणि प्रतिमा नागराजला विचारते की काय असं काय करताय तुम्ही आपल्या तन्वीला? त्यावर आता नागराज बोलतो, तन्वी? ही कोणी तन्वी बिन्वी नाही आहे, तर ही एक फ्रॉड मुलगी आहे, ही सगळ्यांना मूर्ख बनवणारी एक फ्रॉड मुलगी आहे. त्यावर आता प्रिया उठून उभी राहते आणि म्हणते, नाही नाही बाबा आई, मीच तन्वी आहे, मीच तन्वी आहे. त्यावर आता नागराज बोलतो, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही. आणि ती पोटली सगळ्यांना दाखवत प्रियाचा फोटो त्यातून काढतो आणि म्हणतो, बघा आपली तन्वी लहानपणी अशी दिसायची का? त्यावर आता सुमन बोलते की नाही, अजिबात नाही. आता त्यावर नागराज बोलतो की हे बघा हा फोटो, याने सिद्ध होते की ही आपली तन्वी नाहीच आहे आणि या रस्त्यावरच्या मुलीला मी तुला फसू देणार नाही आता दादा. त्यावर आता प्रिया रविराजला बोलते की नाही नाही प्लीज बाबा, मीच तन्वी आहे. त्यावर आता रविराज जोरातच तिच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो, तू माझ्या भावनांशी असं खेळायला नको होतंस, तू आम्हाला आणि सुभेदारांना सुद्धा फसवलं आहेस, हे सगळं तू प्रॉपर्टीसाठी करायला आली होतीस ना? त्यावर आता प्रतिमा विचारते, पण ही जर खरी तन्वी नाही आहे तर खरी खरी कोण आहे तन्वी? त्यावर आता नागराज बोलतो की मी सांगतो, तुम्ही सगळेच ओळखता तिला, तुम्हाला माहिती आहे ती कोण आहे, सांगू का? त्यावरच आता प्रिया दचकतच अशी उठते म्हणजे नाही नाही सांगू नका. आता सगळेच तिच्या रूममध्ये आलेले असतात आणि आपल्याला कळतं की ही प्रियाचं हे सगळं एक स्वप्न असतं. आता रविराज तिला विचारतो, काय झालं बाळा, तू काही स्वप्न वगैरे बघितलं आहेस का? प्रिया आता भानावर येते आणि तिला कळतं की हे सगळं तिचं एक भयंकर स्वप्न असतं. आता ती सगळ्यांना खोटं सांगत असते की मला ना माझ्या लग्नाचा दिवस दिसला ना स्वप्नात, माझं आणि अर्जुनचं लग्न होत होतं आणि मी सगळ्यांना सांगत होते की सायलीला सांगू नका की माझं आणि अर्जुनचं लग्न होत आहे ते, असं म्हणत होते मी स्वप्नात, पण शेवटी जे व्हायचं तेच झालं. त्यावर आता नागराज प्रियाला विचारतो, तुला नक्की असंच स्वप्न पडलं ना तन्वी? कारण तू ना खूपच जोरात ओरडली तर वाटत तर नाही आहे, आठवतं का तुला काय स्वप्न पडलं ते? त्यावर आता सुमन बोलते, अरे तुम्ही तिची उलट तपासणी काय घेताय, तिची अवस्था तरी बघा काय झाली आहे. आता रविराज प्रियाला म्हणतो, शांत हो तन्वी, फार विचार करू नकोस, सगळं ठीक होईल आणि सुभेदारांचा विचारसुद्धा करू नकोस. इकडे आता सायली आणि अर्जुन कोर्टमध्ये आलेली असतात. ते त्यांच्या मॅरेजचे डॉक्युमेंट्स, सर्टिफिकेट्स वगैरे सबमिट करतात. आता वकील त्या दोघांनाही त्या सर्टिफिकेट्सवर सह्या करायला लावतो. साक्षीदार म्हणून कुसुम आणि चैतन्य देखील तिथे आलेले असतात. ते दोघेही साक्षीदार म्हणून आता दोघांसाठीही सही करतात. चैतन्य आता अर्जुनला कॉंग्रॅच्युलेट करत म्हणतो, heartiest congratulations to both of you.
अर्जुन आता thank you म्हणतो. कुसुमसुद्धा आता दोघांना अभिनंदन करते. आता चैतन्य अर्जुनला म्हणतो की तुम्ही आता कायद्यानेही नवरा बायको झाला आहात. आता अर्जुन सायलीकडे वळतो आणि तिच्याकडे हात पुढे करत म्हणतो, hello Mrs Sayali Arjun Subhedar, you are now mine forever. असं म्हणत आता ते दोघंही हसू लागतात. इकडे आता सुभेदारांच्या घरी चर्चा चालली असते. अस्मिता आता कॅनडाला जाणार असते आणि ती सगळ्यांना म्हणते की मी तिकडे जाऊन मस्त शॉपिंग करणार आहे. आता इकडे कल्पना तिला एक चकल्याचा डबा देतो आणि म्हणतो, हे चकल्याचा डबा ना तिथे घेऊन जातो. त्यावर आता अस्मिता म्हणते, काय गं मम्मा, तिथे कॅनडामध्ये मी हे चकल्या वगैरे काय खाणार आहे का? तिथे ना असं खूप काही विविध प्रकाराचं खायला मला मिळणार आहे. त्यावर आता प्रताप बोलतो, हो गं, पण तुला कल्पनाच्या हातचा चकला मिळणार नाही. नाही ना, मग जा ना घेऊन ह्या चकल्या तू. त्यावर आता अस्मिता हो म्हणते. पण आता पूर्णाजीचा चेहरा मात्र थोडासा पडलेला असतो. आता प्रताप पूर्णाईला विचारतो, काय झालं पूर्णाई, ही कॅनडाला चालली आहे तिच्या नवऱ्याकडे, तू खुश नाही आहेस का? त्यावर आता पूर्णाजी बोलते की हो, आनंदी मी आहेच, पण आता तन्वी इथे असती ना तर तिने सगळी अस्मिताची मदत केली असती पॅकिंगमध्ये आणि इकडे तिकडे नाच नाच नाचली असती. आणि आता अस्मिता आता खूप महिने इथे आता नसणार आहे हे बघूनही तिला खूप वाईट वाटलं असतं. आता प्रतिमा पुढे बोलते, प्रताप पूर्णाजीला म्हणतो की पण आपण तिची सध्या आठवण काढायला नको. त्यावर आता पूर्णाजी बोलते की नाही, पण मला तिची खूपच आठवण येत आहे. ए अस्मिता, मला तिला एक कॉल लावून दे ना. त्यावर अस्मिता बोलते, हो हो थांब, मी तिला कॉल लावून देते. पूर्णाजी आता प्रियाला कॉल करते. आता प्रिया हॅलो हां पूर्णाजी असं म्हणते, कशी आहेस तू असं बोलतच असते. तितक्यातच रविराज तिच्या कानावरचा फोन हिसकावून घेतो आणि तिला रागावतच म्हणतो, कोणाचा फोन आहे हे तुला दिसल्यावरही तू कॉल उचललास? सुभेदारांच्या घरातल्या कोणाशीही फोनवर सुद्धा बोलायचं नाही असं म्हणत आता तो फोन काट करतो. आता इकडे कल्पना पूर्णाजीला विचारते, काय झालं पूर्णाजी? आता पूर्णाई सांगतात, मला वाटलं होतं की रविराजचा राग थोडा शांत झाला असेल, पण असं काहीच झालं नाही आहे. त्यावर आता प्रताप बोलतो, साहजिक आहे ना पूर्णाई, दोनदा आता तन्वीसोबत असं झालं आहे, त्याचा त्याला राग आलाच असेल ना. मला असं वाटतं की रविराजला शांत होण्यासाठी थोडा वेळ द्यायला हवा. त्यावर आता कल्पना बोलते की हो ना, तन्वी आपल्या घरची सून झाली नाही, पण आता जी मुलगी आपल्या घराची सून झाली आहे ना, ते आपलं आणखी किती नुकसान करते ना हे बघायचं आहे आता मला. ते आता देवी जाणे की काय होणार आहे पुढे. त्यावर आता अस्मिता बोलते, हो पण एक खूप चांगलं झालं, मी कॅनडावर गेल्यावर त्या सायलीचं मला तोंडही बघा लागणार नाही आहे, सुटका होईल माझी त्या सायलीपासून, नशीब माझं, असं ती आता म्हणत असते. इकडे आता रविराज प्रियाला चांगलाच बजावत असतो आणि तो तिला म्हणतो, त्यांच्या घरी जाण्याचा प्रश्नच नाही आहे आणि हेही विसरून जा की कधी काळी आपली सुभेदारांबरोबर ओळख होती. आता त्यावर प्रतिमा बोलते, ओहो, संबंध तोडून टाकणं हा उपाय नसतो, उलट आता आपण जास्त प्रयत्न करायला हवा की इतकं सगळं घडल्यानंतरसुद्धा आपलं नातं कसं टिकवायला हवं.
त्यावर आता नागराज बोलतो, वहिनी त्या सुभेदारांची लायकी आहे का इतकं सगळं झाल्यावरही आपल्यासोबत नाती ठेवायची? त्यावर आता सुमन बोलते, अहो ते प्रतिमा वहिनींचं माहेर आहे, असं कसं चालणार? आणि ती रविराजकडे बघत म्हणते, भाऊजी इतकेही क्रूर नका वागू, तुम्ही रागाच्या भरात वहिनीचाही विचार करत नाही आहात. त्यावर आता प्रिया मनात बोलते, हिचा काय विचार करायचा, या अर्ध्या मेंदूच्या बाईमुळेच माझ्यावर अशी रडण्याची वेळ आली आहे. रविराज आता प्रतिमाला बोलतो, ठीक आहे प्रतिमा, सॉरी, मला तुला यात इतकं ओढायचं नाही आहे, तुला हवं तर तू त्यांच्याकडे जाऊ शकतेस, पण सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू नकोस आणि तन्वीला त्या घरापासून दूर ठेवायचं, असं आता तो प्रतिमाला म्हणतो. आणि माझ्याविषयी म्हणशील तर मी या जन्मात त्या घरात कधीच पाऊल ठेवणार नाही, असं आता तो सगळ्यांना सांगत असतो. इकडे आता अर्जुन आणि सायली कॅफेमध्ये आलेली असतात. त्याच आधी त्याच कॅफेमध्ये महिपत आणि जोशी आलेले असतात. आता ते मधुकर पाटीलच्या केसबद्दल डिस्कस करत असतात. आता महिपत जोशीला म्हणतो, काय रे जोशा, मागच्या टाईमला पण तू खूप उडत होतास, काय झालं पण त्याचं? अरे त्या अर्जुननी त्याला जामिनावर सोडलं ना. त्यावर आता जोशी म्हणतो, हो हो, जे झालं ते झालं, पण त्यानंतर आपण अथर्व विचारीला जन्म दिला ना, यावेळेस आपण त्या मधुकर पाटलाला जेलमध्ये घालणारच, विश्वास ठेवा माझ्यावर, आणि ही कोर्टची तारीख शेवटची ठरेल, असं तो आता महिपतला बोलत असतो. इकडे सायली आणि अर्जुन आता ऑरेंज ज्यूसची ऑर्डर देते. त्यावर सायली अर्जुनला बोलते, का तुम्ही कॉफी का नाही घेत आहात? त्यावर अर्जुन बोलतो की तुमच्या हातची किचनची कॉफी कुठे मिळेल इथे मला, त्यामुळे आता मी ऑरेंज ज्यूसच पिणार. त्यावर सायलीही हो म्हणते की हो ठीक आहे, मी पण तेच घेणार, आणि ते दोघं ऑरेंज ज्यूस ऑर्डर करतात. इकडे अर्जुनला थोडा थोडा महिपतचा आवाज आल्यासारखा होतो. सायली अर्जुनला विचारते, काय झालं? त्यावर अर्जुन म्हणतो, काहीच नाही, आणि सायलीशी तो बोलायला लागतो. त्याला परत महिपतचा आता आवाज येत असतो. अर्जुन इकडे तिकडे बघू लागतो पण त्याला कोणीच दिसत नाही. इकडे आता महिपत बोलतो, ए जोशा, तुला खूप टाईम दिला हा मी, ही केस आता संपव. अर्जुन आता उठतो आणि हळूहळू समोर यायला लागतो आणि 2 मिनिट सायलीला तो थांबायला सांगतो. कॅफेच्या दुसऱ्या पलीकडे ते दोघं आता बसलेले असतात. इकडे प्रिया बाहेर आलेली असते आणि तितक्यातच बाहेर अश्विनची आणि तिची भेट होते. त्यावर आता प्रिया बोलते, अश्विन तू? अश्विन बोलते, तन्वी एक मिनिट. प्रिया आता निघायला जात असते. तन्वी तिला अश्विन तिला थांबायला लावतो. आता प्रिया मनातच बोलते, याचं काय आहे, याचा भाऊ सायलीबरोबर मजेत असणार आणि हा का माझा वेळ घालतोय. त्यावर आता ती पलटते आणि म्हणते, काय बोल अश्विन. त्यावर आता अश्विन बोलतो, कशी आहेस तू? त्यावर आता प्रिया बोलते, खरं तर ज्याने हा प्रश्न विचारायला हवा तो तर त्याच्या संसारात रमला असेल ना, त्याची माझी किती मोठी फसवणूक केली आहे हे त्याला आठवतसुद्धा नसेल. त्यावर आता अश्विन बोलतो, मी ना हे सगळं विचारायला दादाकडे जातच नाही आहे. त्यावर प्रिया म्हणजेच तन्वी बोलते की हो ना, त्याचा काही उपयोगसुद्धा नाही आहे आता, माझं आयुष्य तर उद्ध्वस्त झालंच आहे ना.
त्यावर आता अश्विन तिची सांत्वना करत म्हणतो की हो, तो खूपच खरंच खूप टोकाचं आणि खूप वेगळाच वागलेला आहे, त्याचं खूप चुकलं आहे. त्यावर आता प्रिया बोलते की राहू दे, तू कशाला सॉरी म्हणतोयस. त्यावर अश्विन म्हणतो की खरंच सॉरी, त्याच्याकडून मी तुला सॉरी म्हणतो. त्यावर आता प्रिया बोलते कोणाचीच यात चूक नाही आहे, फक्त अर्जुनचीच आहे, तुम्ही तरी त्यात काय करणार, असं म्हणत आता ती तिथून निघून जाते. अश्विन आता बिचारी असं म्हणत राहतो आणि म्हणतो काय अवस्था झाली आहे बिचारीची. इकडे आता अर्जुनला लक्षात येतं की हा महिपतच आहे आणि तो त्याच्यासमोर यायला निघतोच. तितक्यातच आता जोशी वेटर म्हणून असा महिपतकडे तोंड करत उभा झालेला असतो आणि महिपत असाच ॲक्टिंग करत असतो की तो कॉलवर बोलत आहे. अशीच नाटकं करत आता तो मुद्दाम असा अर्जुनकडे लक्ष देतो आणि म्हणतो अरे अर्जुन सर तुम्ही, असं म्हणत आता तो फोन ठेवायची नाटकं करतो आणि अर्जुनकडे जातो. त्याला आता बसायला सांगतो आणि महिपत अर्जुनला म्हणतो या ना, काय घेसाल तुम्ही, चहा, कॉफी, लिंबू सरबत सगळंच आहे इथे. अरे हां, मला असं कळलं आहे की तुमचं तर लग्न झालं आहे, एकच नंबर तुमचं काम झालेलं आहे. म्हणजे वहिनीला तर आम्ही भेटलो आहे, एकदम छान मुलगी आहे ती, गुणवान, अभिनंदन अभिनंदन असा तो आता अर्जुनला करत असतो. अर्जुन हात झटकत म्हणतो गरज नाही आणि तिथून निघून जातो. इकडे आता दोघांचेही ऑरेंज ज्यूस येतात आणि सायली अर्जुनला विचारते काय हो कुठं गेला होतात. त्यावर आता अर्जुन बोलतो काही नाही, इथे महिपत आलाय त्यालाच बघायला गेलो होतो, काही नाही फोनवर बोलताय तो, मला त्याचा आवाज आला होता, असं तो आता म्हणतो. त्यावर सायली बोलते त्याच्याशी काही तुमचं बोलणं झालं आहे का, जाऊ द्या त्याच्यामुळे तुम्ही काही चिडचिड करू नका. त्यावर आता अर्जुन बोलतो हो. महिपत आता जोशीला बोलतो आलाय ना घाम, बघ थोडक्यातच वाचलाय तू यावेळेस. त्या अर्जुन सुभेदारनी जर तुला माझ्याबरोबर इथे पाहिलं असतं ना तर तुला वकिली सोडून हेच काम करावं लागलं असतं वेटरचं, असं आता तो म्हणत असतो. आता जोशीला तो जायला सांगतो आणि त्या दोघांच्या समोर येतो. आता महिपत सायलीला म्हणतो सायली नमस्कार नमस्कार सायली वहिनी नमस्कार, तुमच्या लग्नाची मला बातमी कळली, अभिनंदन. मी अर्जुन सुभेदारांचं केलं अभिनंदन, पण त्यांनी काही ते स्वीकार केलं नाही हो, आता तुम्ही तरी आमचा मान ठेवा, असं आता तो सायलीकडे बघत म्हणत असतो. पण सायली तिकडे तोंड वळवून घेते. महिपत आता वेटरला बोलवतो आणि म्हणतो हे ना फ्रेश असं कपल आहे, यांच्या टेबलवर यांना जे काही खाऊ दे आणि जे काही बिल येईल ते मला पाठव, मी भरणार. त्यावर आता अर्जुन बोलतो काहीही गरज नाही आहे त्याची, आणि वेटरला तो जायला सांगतो. त्यावर आता महिपत बोलतो अरे हो हो, तुमचं आत्ता लग्न झालं आहे, तुम्हाला वेळ द्यायला हवा एकमेकांसोबत, तुम्ही एकमेकांसोबत टाईम स्पेंड करा हां, मी ते काय कबाबमध्ये हड्डी नाही बनणार, तुम्ही कबाब मी हड्डी असं मी नाही करणार, असं म्हणत आता तो निघून जातो. त्या दोघांनाही सॉरी आणि एन्जॉय म्हणत महिपत तिथून लवकरच निघून जातो. आजचा भाग इथे संपतो. उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अर्जुन सायलीचा गृहप्रवेश करतो आणि सगळेच हे अमान्य करत असतात. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.